नमस्कार मैत्रिणींनो, तनुजाच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, खमंग आणि खुसखुशीत शंकरपाळ्या. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी मैद्याचं पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्ध वाटी बेसन पीठ. हे सर्व पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी एक वाटी रवा जरी वापरला तरी चालेल. पीठ चाळून झाल्यानंतर एक चमचा ओवा, अर्धा चमचा जिरी, दोन चमचे धना जिरे पूड आणि गरम करून तेलाचं मोहन टाकायचं आहे. चवीनुसार मीठ. तेल गरम करून टाकल्यामुळे आपल्या शंकरपाळ्या अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, हे सर्व मिक्स करून पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप देऊ शकता. तेल गरम झाल्यानंतर तयार शंकरपाळ्या खरपूस अशा आपल्याला तळून घ्यायचे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.